ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आमदार रोहित पवार यांनी सकाळी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी करत झालेल्या सर्व नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. तरीही नागरिकांना दिलासा देण्यासाठी जामखेड तालुक्यातील कवडगाव, चोंडी आणि आघी आदी गावांमध्ये जाऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी केली. शेतकऱ्यांना दिलासा दिला आणि अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. यावेळी स्थानिक पदाधिकारी, अधिकारी आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
एक तर आपण समजून घ्या, इलेक्शनच्या पूर्वी सरकारकडनं साडेतेरा हजार रुपये हेक्टरी मिळत होते. इलेक्शन जसं झालं तशी ती मदत साडेसात हजार रुपये हेक्टरवर त्यांनी आणलेली आहे. अधिवेशनात मी मुद्दा मांडला की एकतर तुम्ही ही जी मदत कमी केलेली ती करून चालणार नाही, तुम्हाला वाढवावी लागेल. त्याच्याचबरोबर जे विमा कंपनीला हाताशी धरून यांनी चार ट्रिगर काढलेले आहेत, त्यामुळे हा जो पाऊस झाला याच्यात जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय विमा कंपनीकडनं त्यांना काही भरपाई मिळेल असं आम्हाला वाटत नाही, कारण का ते ट्रिगर चार हे सरकारने तिथं वगळलेले आहेत. त्यामुळे त्या ट्रिगरच्या ट्रिगर आज असते तर शेतकऱ्याची मदत झाली असती, ती मदत सरकारकडनं व्हावी आणि हेक्टरी सरकारकडनं या शेतकऱ्याला सरसकट पंचनामे करून पन्नास हजाराची मदत ही झाली पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही पाणी आहे त्याच्यात बरीच पिकं हे पाणी शेतात असल्यामुळे नुकसान होणार आहे. काही शिका शेतकऱ्या शेत पिकांचं नुकसान झाले, पण काही पिकं अशी आहेत जशी की तूर, शेतात पाणी आहे, फळबागा शेतात पाणी आहे, आज ते नुकसान आपल्याला दिसणार नाही, पण त्यातून उद्या जाऊन काहीच निघणार नाही. त्यामुळे ते सुद्धा पंचनाम्यामध्ये घेण्यात यावे असं आम्ही मागितलं. आणि जे नदीचा काठ आहे, ओढ्याचा काठ आहे, तिथं बऱ्यापैकी शेत शेती वाहून गेलेली आहे, बंधारे वाहून गेलेले आहेत. त्यामुळे बंधारे या पंधरा वीस दिवसामध्ये जी काय दुरुस्ती करायची ती करून घ्या, कारण का आज जर सीना नदीवरचे जे सर्व प्रमुख बंधारे आहेत त्याचं जर मध्ये ही अठरा जी गावं आहेत जिथं हे सगळे बंधारे प्रमुख पाणी देतात, ते अक्षरशः त्यांचा उन्हाळा हा जानेवारी महिन्यापासूनच सुरू होईल अशी ती परिस्थिती आहे. असे वेगळ्या वेगळ्या विषयांवर आम्ही लक्ष केंद्रित केलं आणि आत्ता सर्व अधिकाऱ्यांना बोलून पंचनामे कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात हे लोकांसमोरच आम्ही विचारणार आहोत आणि काही प्र लोकांच्या वतीने आदेश सुद्धा तिथे देणार आहोत.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय Devrao Digambar Warad college of pharmacy Sakat, taluka Jamkhed, जिल्हा अहिल्यानगर.
P C I नवी दिल्ली मान्यता प्राप्त. डी टी ई महाराष्ट्र शासन मुंबई, M S B T E Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी दोन वर्ष, बी फार्मसी चार वर्ष, direct second year B pharmacy तीन वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, ईबीसी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी शंभर टक्के मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत. प्रवेशासाठी college choice code double five double three. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एक्कावन्न पंचवीस अकरा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एक्कावन्न त्रेसष्ट, शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ शून्य सहा. Admissions open.